श्री स्वामी समर्थ तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते उद्या आहे मार्गशीर्ष महिन्यातील पौर्णिमा आणि मार्गशीर्ष पौर्णिमेचा दिवस हा अन्नपूर्णा जयंती म्हणून साजरा केला जातो अन्नपूर्णा जयंती ही आपल्या हिंदू धर्मामध्ये अन्नपूर्णा मातेला समर्पित आहे प्रत्येक वर्षी अन्नपूर्णा जयंती ही मार्गशीर्ष महिन्यातील पौर्णिमेला येत असते या दिवशी अन्नपूर्णा मातेची उपासना केल्यामुळे घरामध्ये सुखसमृद्धी येत असते जो व्यक्ती अन्नपूर्णा जयंतीच्या दिवशी अन्नपूर्णेची उपासना करतो त्याच्या जीवनातील अनेक दुःखे दूर होतात या दिवशी उपवास जो आहे तर तो सुद्धा केला जातो परंतु एक वेळ उपवास नाही केला तरीसुद्धा चालेल परंतु अन्नपूर्णा मातेला ला एक वस्तू अर्पण करायची आहे अन्नपूर्णा मातेची आपल्याला विधिवत पूजा करायची आहे आहे मार्गशीर्ष पौर्णिमा तिथी जी तर ती आज चौदा डिसेंबरला सायंकाळी चार वाजून एकोणसाठ मिनिटांनी सुरू होईल आणि उद्या पंधरा डिसेंबरला दुपारी दोन वाजून एकतीस मिनिटांनी संपेल उदय तिथीनुसार पंधरा डिसेंबरला उद्या अन्नपूर्णा जयंती साजरी केली जाणार आहे आता मार्गशीर्ष पौर्णिमेलाच ही अन्नपूर्णा जयंती का येते तर पौराणिक मान्यतेनुसार एकदा पृथ्वीवरती अन्नाची कमतरता असताना लोक उपाशी राहू लागले आणि हताश होऊन लोकांनी ब्रह्मा आणि विष्णूंची प्रार्थना केली यानंतर ब्रह्मा आणि विष्णूंनी शिवांना योगनिद्रेतून जागे केले आणि संपूर्ण समस्येची जाणीव करून दिली शिवांनी पृथ्वीचे निरीक्षण केले त्यानंतर माता पार्वती अन्नपूर्णेचे रूप घेऊन पृथ्वीवरती आली आणि संपूर्ण लोकांचा उद्धार केला हा दिवस होता मार्गशीर्ष पौर्णिमेचा म्हणूनच या दिवसाला अन्नपूर्णा जयंती असे म्हणतात कौटुंबिक सुख आरोग्य आणि अन्नधान्य त्याचप्रमाणे संपत्तीच्या प्राप्तीसाठी अन्नपूर्णा देवीची पूजा केली जाते या दिवशी दान केल्याने शुभफल प्राप्त होत असते त्याचप्रमाणे अन्नपूर्णा मातेची पूजा केल्यामुळे शारीरिक आणि मानसिक संतुलन सुद्धा साधले जाते तर अशा या अन्नपूर्णा मातेला आपल्याला एक वस्तू अर्पण करायची आहे त्याचप्रमाणे अन्नपूर्णेची आपल्याला विधिवत पूजा करायची आहे ज्यामुळे घरामध्ये वर्षभर सुख समाधान राहील या दिवशी गोमातेची सेवा करून गाईला हिरवा खाऊ घातल्याने सुद्धा माता अन्नपूर्णा जी आहे तर ती प्रसन्न होत असते आणि जर माता अन्नपूर्णा प्रसन्न असेल तर जीवनामध्ये कधीही आपल्याला धान्याची कमतरता भासत नाही या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे स्नान करून आपल्याला स्वच्छ वस्त्र परिधान करायचं आहे यानंतर आपल्याला आपल्या देवघरातील देवांची पूजा करून घ्यायची आहे आणि यानंतर अन्नपूर्णा देवीची आपल्याला पूजा करायची आहे अन्नपूर्णा देवीची पूजा आपण देवघरामध्ये दे सुद्धा करू शकतो आणि स्वयंपाकघरामध्ये सुद्धा करू शकतो कारण अन्नपूर्णा मातेच्या आशीर्वादानेच आपल्याला धनधान्य जे काही आपण अन्न खातो तर ते मिळत असते आणि म्हणूनच अन्नपूर्णा मातेची जी पूजा आहे तर ते आपण आपल्या स्वयंपाकघरामध्ये सुद्धा करू शकतो आता आपल्याला काय करायचं आहे आपण ज्या ठिकाणी गॅस शेगडी मांडलेली आहे तर त्या शेगडीजवळ आपल्याला एक रांगोळीच्या सहाय्याने स्वस्तिक चिन्ह काढायचं आहे त्यावरती आपल्याला एक पाट मांडायचं आहे त्या पाटावरती आपल्याला लाल रंगाचं कापड टाकायचं आहे त्यानंतर एका बाजूला त्या पाटावरती आपल्याला दिवा लावून घ्यायचा आहे दिवा ठेवताना दिव्याखाली आपल्याला आसन द्यायचं आहे एक प्लेट ठेवून त्यामध्ये थोडेसे तांदूळ ठेवून त्यावरती दिवा ठेवायचा आहे दिव्याला हळदी कुंकू अक्षता फुल अर्पण करायचं आहे दिव्याची पूजा करायची आहे दिव्याची जी वात आहे तर त्याची दिशा आपल्याला उत्तरेला करायची आहे अशा प्रकारे दिव्याची पूजा करून झाल्यानंतर गणपती बाप्पांची सुद्धा आपल्याला एका बाजूला पूजा करून घ्यायची आहे त्या पाटावरती एका कोपऱ्याला थोड्याशा अक्षत आपल्याला ठेवायच्या आहेत त्यानंतर गणपतीची मूर्ती असेल किंवा आपल्याला सुपारी घ्यायची आहे त्याला आपल्याला स्वच्छ पाण्याने पंचामृताने अभिषेक करून घ्यायचा आहे पंचामृत नसेल तर फक्त स्वच्छ पाण्याने आपल्याला स्नान घालून घ्यायचं आहे त्यानंतर गणपतीची मूर्ती कोरडी करून आपल्याला त्या तांदळावरती ठेवायची आहे गणपती बाप्पांना आपल्याला हळदी कुंकू लावायचा आहे त्यानंतर जास्वंदीचं फुल अर्पण करायचं आहे दुर्वा अर्पण करायची आहेत तर अशा प्रकारे गणपती बाप्पांचीसुद्धा विधिवत पूजा करून घ्यायची आहे यानंतर आपल्याला एक तामण घ्यायचं आहे तामण जे आहे तर ते थोडं मोठ्या आकाराचं असावं त्यामध्ये आपल्याला मध्यभागी ओल्या कुंकवाने स्वस्तिक चिन्ह काढायचं आहे आणि पाटावरती बरोबर मध्यभागी आपल्याला हे तामण ठेवायचं आहे त्या स्वस्तिकवरती आपल्याला थोड्याशा फुलांच्या पाकळ्या किंवा थोड्याशा अक्षता ठेवायच्या आहेत अगदी त्या स्वस्तिकच्या मध्यभागी जरी आपण फुलांच्या पाकळ्या किंवा अक्षता ठेवल्या तरी चालतील आणि यानंतर आपल्याला एक वाटी किंवा छोटीशी प्लेट घ्यायची आहे जी आपल्याला तांदळाने भरून घ्यायची आहे कारण यामध्ये आपल्याला अन्नपूर्णा माता ठेवायची आहे तर ही वाटी आपल्याला तांदळाने भरून घ्यायची आहे आणि ज्या तामणामध्ये आपण स्वस्तिक चिन्ह काढलेलं आहे तर त्यावरती आपल्याला बरोबर मध्यभागी आपल्याला ही वाटी किंवा छोटी प्लेट जी आपण तांदळाने भरून घेतलेली आहे तर ती ठेवायची आहे त्यानंतर अजून एक तामन घ्यायचं त्या तामणामध्ये अन्नपूर्णा मूर्ती ठेवायची आहे आणि आपल्याला या देवीला स्नान घालायचं आहे सर्वप्रथम पाण्याने त्यानंतर पंचामृताने आणि पुन्हा एकदा स्वच्छ पाण्याने आपल्याला हे स्नान घालायचं आहे आणि हे स्नान घालताना म्हणजे अन्नपूर्णा मातेला अभिषेक करताना श्री अन्नपूर्णा नमो नमः असं आपण म्हणू शकतो किंवा ओम अन्नपूर्णाय नमः असं म्हणत जरी हे स्नान घातलं तरीसुद्धा चालेल यानंतर अन्नपूर्णा मातेची मूर्ती आपल्याला कोरडी करून घ्यायची आहे आणि आपल्याला त्या वाटीमध्ये जे आपण तांदूळ भरलेले आहेत तर या तांदळावरती आपल्याला ही मूर्ती ठेवायची आहे अन्नपूर्णा जी आहे तर ती कधीही डायरेक्ट कापडावरती ठेवू नये तर ती नेहमी तांदळावरती ठेवली जाते किंवा धान्यावरती ठेवली जाते आणि म्हणून आपल्याला ती तांदळावरती ठेवायची आहे यानंतर आपल्याला काय करायचं आहे तर, तर अन्नपूर्णा मातेला हळदी कुंकू लावायचा आहे फुले अर्पण करायची आहेत धूप अगरबत्ती लावायची आहे नैवेद्य दाखवायचं आहे नैवेद्यामध्ये दा आपण शिरा दूधसाकर तर असा नैवेद्य दाखवू शकतो आता जर आपण आपल्या देवघरामध्ये दे, अन्नपूर्णा मातेची जर पूजा करणार असू तर देवघरामध्ये दे जर शिवलिंग असेल तर शिवलिंगाजवळ आपल्याला ही मूर्ती ठेवायची आहे कारण अन्नपूर्णा म्हणजेच पार्वती मातेचं एक रूप आहे त्यामुळे शिवलिंगाजवळ जरी ही मूर्ती ठेवली तरी चालेल तर अशा प्रकारे देवघरामध्ये दे किंवा स्वयंपाकघरामध्ये दे आपण अन्नपूर्णा मातेची विधिवत पूजा जी आहे तर ती करून घ्यायची आहे आपल्याकडे अन्नपूर्णा मातेची मूर्ती नसेल तर या दिवशी आपण अन्नपूर्णा मातेची नवीन मूर्ती आणून तिची सुद्धा आपल्या घरामध्ये स्थापना जी आहे तर ती करू शकतो तर अशा प्रकारे अन्नपूर्णा मातेची आपल्याला पूजा करायची आहे आता बऱ्याच वेळेला हा प्रश्न पडतो की आपल्याकडे अन्नपूर्णा आहे परंतु आपण अन्नपूर्णा ज्या तांदळामध्ये ठेवलेले आहे तर ते तांदूळ दररोज बदलायचे का तर हे तांदूळ आठवड्यातून एकदा आपल्याला बदलायचे आहेत आता या दिवशी मात्र आपण अन्नपूर्णेची विधिवत पूजा करणार आहोत त्यामुळे या दिवशी आपल्याला नवीनच तांदूळ जे आहेत तर ते घ्यायचे आहेत अगोदर आपल्याकडे ज्या तांदळामध्ये आपण अन्नपूर्णा ठेवलेले आहे तर ते तांदूळ आपण घरामध्ये वापरू शकतो किंवा पक्ष्यांना खायला घालू शकतो तर अशा प्रकारे पूजा करून झाल्यानंतर अन्नपूर्णा मातेला आपल्याला एक वस्तू जी आहे तर ती मात्र अर्पण करायची आहे आपल्याला काय करायचं आहे तर धने घ्यायचे आहेत तुम्ही धने घेऊ शकता किंवा तांदूळ घेतले तरीसुद्धा चालतील आणि अन्नपूर्णा मातेच्या खांद्यापर्यंत ते तांदूळ किंवा धने येतील तोपर्यंत आपल्याला ते अन्नपूर्णा मातेला अर्पण करायचे आहेत आता खांद्यापर्यंत येतील तेव्हा काही तांदूळ किंवा काही धने जे आहेत तर ते वाटीच्या बाहेर पडणार आहेत आणि म्हणूनच आपण त्या अन्नपूर्णा मातेला ठेवलेल्या वाटीखाली एक मोठं तामण जे आहे तर ते मांडलेलं आहे आणि आपल्याला हे जे धने अर्पण करायचे आहेत किंवा तांदूळ अर्पण करायचे आहेत तर ते आपल्याला हाताच्या पाचही बोटांनी अर्पण करायचे आहेत अशा प्रकारे आपण अन्नपूर्णा मातेला या दिवशी धने किंवा तांदूळ अर्पण केल्यामुळे आपल्या घरामध्ये सतत सुखसमृद्धी जी आहे तर ती नांदेल त्याचप्रमाणे अन्नधान्याची कधीही कमी भासणार नाही त्याचप्रमाणे आपण अन्नपूर्णा मातेचा जो मंत्र आहे तर सुद्धा एकशे आठ वेळेला म्हणायचा आहे ओम अन्नपूर्णाय नमः हा मंत्र आपण म्हणू शकतो किंवा श्री अन्नपूर्णा नमो नमः हा मंत्र म्हणू शकतो किंवा आपण श्री अन्नपूर्णा माता की जय असं म्हटलं तरी चालेल त्याचप्रमाणे अजून एक मंत्र आहे अन्नपूर्णे सदापूर्णे शंकरे प्राणवल्लभे ज्ञानवैराग्य सिद्धती भिक्षा देही पार्वती तर हा जो मंत्र आहे तर तो म्हटला तरीसुद्धा चालेल